श्री मंगराय सिद्ध महात्म्य ग्रंथ. लेखक प्रकाश बाबुराव शीत. अध्याय 10वा. कथा सात गावच्या वालंगाची. गुरुची सेवा करीत करीत मंगराय सिद्ध सात गावाच्या रानामध्ये मेंढ्या राखत होता. मंगरायाचा महिमा थोर होता. तो महिमा सर्वत्र पसरू लागला होता. प्रत्येकाच्या कानावरती मंगरायाच्या महिमानाचे कथन ऐकू येऊ लागले. तसेच आपल्या गुरु अमोघ सिद्धाचे नाव लौकिक करू लागला व गुरुचासुद्धा महिमा वाढवत होता. त्यामुळे मंगरायाचा चोहीकडे जय जयकार होऊ लागला होता. गुरु शिष्याची जोडी फार चांगली जमली होती. तो गुरुची सेवा भक्तिभावाने व प्रामाणिकपणे करू लागला होता. एक वेळा सात गावच्या लोकांनी विचार केला की आपण मंगराय सिद्धाची परीक्षा घेऊया. अमोघ सिद्ध रावळात देवपण करीत असतो व हा सात गावच्या रानामध्ये मेंढ्या राखीत असतो, तर आपण सात गावची यात्रा एकाच दिवशी ठेवूया व सात गावचा भंडारा पण त्यास देऊया. असा विचार करून सात गावच्या वालंगाची भंडारा वाटी गुरु अमोघ सिद्धास देण्याकरिता काटकर व फेमांना निघाले. अमोघ सिद्धाच्या रावळात दाखल झाले. त्यांनी अमोघ सिद्धास नमस्कार केला व बोलू लागले की सात गावची यात्रा आहे, त्यासाठी आपण यावे. सात गावची यात्रा एकाच दिवशी आहे. त्याने विचार केला की आपण तीन गावची भंडारावाटी घेऊया. तसे काटकरास सांगितले. काटकरांनी तीन गावचा भंडारा दिला. अमोघ सिद्ध विचार करू लागला, या सात गावचा भंडारा जर घेतला असता तर तेथे कोण जाणार? मंगराया मेंढ्या राखील का भंडाऱ्यास जाईल? त्यामुळे तीन गावचा भंडारा धरला. मंगराया सिद्धाची फार मोठी करणी आता पुढे पाहावी. इकडे काटकर व फेमांना तीन गावचा भंडारा देऊन परत येत होते. वाटेत मंगराया सिद्ध त्यांना भेटला. त्याने त्यांना थांबवले. मंगराया सिद्धाने अंतर्ज्ञानाने जाणले, तीन गावचा भंडारा देऊन चार गावचा परत घेऊन निघाले होते. मंगराया सिद्धाने मेंढ्यापुढे आडवी काठी धरली व आज्ञा केली की मी येईपर्यंत आपण इथेच थांबावे. काटकर व दोघे त्याच्याजवळ आले. त्यांना आरकेरीच्या वेशीजवळ थांबविले व म्हणाला, सात गावचा भंडारा मजला द्यावा. त्यावर काटकर व फेमांना बोलू लागले, तुझ्या गुरुने तीन गावचा भंडारा धरलाय आणि चार गावचा परत घेऊन निघालेलो आहे.
मंगरायाने त्या उरलेल्या चार गावचा भंडारा मागून घेतला. देवास आनंदी आनंद झाला. संध्याकाळी आपल्या गुरूंच्या पुढे त्या चार गावचा भंडारा ठेवला व समजावू लागला, गुरु, आपण या चार गावचा भंडारा घेतला नसता तर या चार गावचा मान गमावून बसलो असतो, म्हणून मी तो घेतला आहे. मी जाईन त्या सात गावच्या भंडाऱ्यास, आपण चिंता करू नये. गुरु अमोघसिद्ध म्हणाले, अरे सात गावच्या भंडाऱ्यास तू एकटा कसा काय जाणार आणि मेंढवाड्यात कोण असणार, सांग बरं. त्यावर मंगराया म्हणाला, गुरु, आपण फक्त माझ्या शिरावरती हात ठेवून मला आशीर्वाद द्यावा. गुरुने त्यांच्या डोक्यावर हात ठेवला व आशीर्वाद दिला. यात्रेचा दिवस जवळ आला होता. मंगरायाने यात्रेदिवशी दिवसभर मेंढरे राखली. संध्याकाळी सर्व काम आटोपून गोल्या व मोगऱ्या कुत्र्यांना त्याने मेंढवाड्याची राखण करण्यास सांगितले व गुरुच्या रावळाशी आला. त्यास पाहून अमोघसिद्धाने माता पद्मावतीस सांगितले की हा हंडा भरून पाणी गरम करावे. ते पाणी गरम झाल्यावर त्याने आंघोळ केली व ओल्या पडद्याने गुरुसमोर उभा राहिला. त्यांना व मातेस नमस्कार केला. दुसरे कपडे घातले व वाटवा काखेस लावला. खांद्यावर कांबळी घेतली. हातात वेत घेतला. कपाळी भरगच्च असा भंडारा लावला व भंडाऱ्याने तो पिवळा धम्मक झाला. गुरुपुढे नतमस्तक होऊन सात गावच्या वालंगास जाण्यास तयार झाला. परंतु अमोघसिद्धास हे खरे वाटेना. त्यावेळी अमोघसिद्धाने विचार केला की पाहूया तरी हा मान घेऊन येतो का, का खाली मान घालून येतो ते तरी पाहूया, म्हणून त्याच्या पाठोपाठ चालू लागला. तिकडे घोड्यास सजवण्यात आले होते. त्या घोड्यावरती स्वार होऊन पहिल्या गावच्या वेशीवरती आला. आपल्या शक्तीने वालंगे तयार केले. गुरुचे नाव घेत भंडारा फेकला. गुरुच्या नावाचा गजर करीत ढोलास ढोलवाला, कैताळास कैताळवाला, निशाणास निशाणवाला, पाव्यास पावावाला, अब्दागिरीस अब्दागिरीवाला, छत्रीस छत्रीवाला, माय मोरतापवाला असे सर्वांना तयार केले. ढोलांचा गजर करीत पुढे निघाला. हे सर्व अमोघसिद्ध चोरून पाहू लागला. मंगरायाच्या भेटीसाठी सर्वांनी फार गर्दी केली होती. सर्व गावकरी मंगरायास आणण्यासाठी येऊन पोचले. मंगराया त्यांच्यासोबत गावात आला. त्याने 5 कटाची परडी पाजळली व कांबळ्याची खोळ करून ती परडी डोक्यावरती घेतली. पुढे नदीवरती जाऊन 7 खडे आणून 7 खणांचे पूजन केले व परडी पाण्यात सोडली. त्या पहिल्या गावचा परडीचा मान मिळवला. जोरजोरात वालंग करून तेथून पुढे दुसऱ्या गावी निघाला. दुसऱ्या गावात गेला. तेथे वालंग चालू होता. त्यामध्ये तो सामील झाला. जोरजोरात ढोलाची शीड मारू लागला व आनंदाने वालंग करू लागला. तेथे ढोलाचा मान मिळवून तिसऱ्या गावी निघाला.
तेथे वालंगात तो कैताळ वाजवू लागला व कैताळ वाजवीत नाचू लागला. गावातील लोक पाहत उभे होते. हा नाचत नाचत किती छान कैताळ वाजवत आहे हे पाहून सर्वांना आनंद वाटला. तेथे कैताळाचा मान मिळवला व चौथ्या गावी आला. चौथ्या गावी पावा वाजवून चौथा मान मिळवला. आता पाचव्या गावी दाखल झाला. तेथे अंगावरती साज घातला व मोरावाणी डुलत डुलत नाचू लागला. भंडाराने पिवळा धम्मक झाल्यामुळे तो अमोघसिद्धास ओळखत नव्हता. तेथे पाचवा मान घेतला व सहाव्या गावी आला. तेथे तो शिवकळा घेऊ लागला व व्हैक म्हणजे भाकीत सांगू लागला. देवकाशीस भाकणूक सांगून तेथील मान मिळवून सातव्या गावी आला. तो तेथे येऊन गादीवरती बसला. तेथील भंडारा फोडून आपल्या गुरु अमोघसिद्धाचा भंडारा सर्व देवकाशीस कपाळी लावू लागला. अमोघसिद्ध विचार करू लागला, हा तरी इथे आहे, मग मेंढवाड्यात कोण आहे ते तरी पाहू. मंगराय सिद्धाने ते अंतर्ज्ञानाने जाणले. गुरु आता मेंढवाड्यास जाणार. गुरूंच्या अगोदर आपण तिथे पोचले पाहिजे. तो मेंढवाड्यात पोहोचला. अमोघसिद्ध तेथे येऊन पाहतो तो दड्डीवर घोंगडे खालवर घालून झोपी गेला होता. ते पाहून अमोघसिद्ध म्हणाला, धन्य धन्य आहेस तू मंगराया. तेथून अमोघसिद्ध दुसऱ्या दड्डीवर गेला. तेथे तो मेंढ्यांचे दूध पिळत होता. ते पाहून अमोघसिद्ध म्हणाला, मंगराया, तुझी करणी जगावेगळी आहे. पुढे अमोघसिद्ध गेला तिसऱ्या दड्डीवर. पाहतो तो कोकरे मिळवीत होता व कोकरांची पाजणी पाहून अमोघसिद्ध चक्रावून गेला. चौथ्या दड्डीवर गेला तर तेथे तो झाडलोट करीत होता. पाचव्या दड्डीवर गेला तेथे तो कोकरांना डहाळे खायला घालीत होता. पुढे सहाव्या दड्डीवर गेला तेथे तो मेंढरांना वेगवेगळे करीत होता व मेंढ्यांना हिर्र हिर्र करीत होता. ते नेत्राने पाहिल्यावर अमोघसिद्धास फार फार आनंद झाला. त्याने एका रात्रीत 7 गावचा वालंग करून मान मिळवून दिला व आपल्या मेंढरांची सुद्धा राखण केली आहे. मंगराया गुरूंची व पद्मावती मातेची अतूट भक्ती करून भंडाऱ्याची शक्ती दाखवून गुरु अमोघसिद्धाची कीर्ती वाढवू लागला होता. अध्याय 10वा समाप्त.